भारताच्या उपराष्ट्रपतीपदासाठी 9 सप्टेंबरला मतदान होत आहे. NDAचे उमेदवार CP Radhakrishnan आणि इंडिया आघाडीचे बी सुदर्शन रेड्डी यांच्यात उपराष्ट्रपतीपदासाठी चुरस असणार आहे. लोकसभेत NDAचं बहुमत असल्यानं राधाकृष्णन जिंकण्याची शक्यता जास्त आहे. तर रेड्डींच्या समर्थनासाठी विरोधी पक्ष सुद्धा एकवटले, त्यामुळं ही लढत चुरशीची मानली जाते. भारताचे नवे उपराष्ट्रपती कोण असणार हे जाणून घेण्याची उत्सुकता आता सर्वांनाच आहे. पाहुयात त्याच संदर्भातला हा Special Report.
उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचं मतदान, संख्याबळ किती, कोणाचं समर्थन कोणाला? उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत मतदार कोण? देशाच्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी मंगळवार म्हणजेच 9 सप्टेंबरला मतदान होणार आहे. या निवडणुकीच्या पूर्वी सत्ताधारी NDA आणि इंडिया आघाडीतर्फे आपापल्या उमेदवारांना पाठिंबा देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहे. विशेष गोष्ट म्हणजे या निवडणुकीमध्ये दोन्ही आघाडींना त्यांच्या विजयाची खात्री आहे, परंतु हा मार्ग तेवढा सोपा नाहीये. खरं तर गेल्या महिन्यात जगदीप धनखड यांनी आरोग्याच्या कारणास्तव तडकाफडकी उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर ही निवडणूक होते आहे.
माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक होते. मला असं वाटतं की महायुतीचा जो उमेदवार आहे तो 100% उपराष्ट्रपतीपदाचा निवडून येईल आणि आमचं जे NDAचं सरकार आहे हे बाकीच्यांपेक्षा मजबूत आहे आणि आमच्या NDAच्या सरकारला कोणीही 5 वर्ष हात लावू शकत नाही, हा मेसेज उद्याच्या निवडणुकीनंतर आपल्याला बघायला.
उपराष्ट्रपती पद हे देशातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वोच्च पद आहे. जगदीप धनखड, हमीद अन्सारी आणि एम व्यंकय्या नायडू यांसारख्या दिग्गज व्यक्तींनी या पदावर काम केलं आहे. या मोठ्या पदावर काम करणाऱ्या उपराष्ट्रपतींना कोणत्या सुविधा मिळतात तेही जाणून घेऊयात. दिल्ली लुटियन्स झोनमध्ये सरकारी अधिकृत निवासस्थान मिळतं. दरमहा 4 लाख रुपये वेतन, याशिवाय भत्ता आणि पेन्शन मिळते. SPG आणि फोर्स सिक्युरिटीजकडून सुरक्षा मिळते. Z+ दर्जाची ही सुरक्षा असते. बुलेट प्रूफ वाहनं, देशांतर्गत आणि परदेशामध्ये प्रवास करण्यासाठी हवाई दलाची विमानं, वैयक्तिक कर्मचारी, सचिवालय आणि सहाय्यक अधिकारी आणि कार्यालयीन सुविधा. देशांतर्गत आणि परदेशी प्रवासाचा केंद्र सरकारकडून प्रवास भत्ताही मिळतो. सरकारी आणि CGSH रुग्णालयामध्ये मोफत उपचार सुविधा मिळते. कार्यकाळ संपल्यानंतर किंवा राजीनामा दिल्यानंतर मासिक पेन्शन सुविधा आहे.
यावेळेस उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत तामिळनाडूचे ज्येष्ठ नेते सीपी राधाकृष्णन आणि आंध्र प्रदेशचे सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांच्यात थेट स्पर्धा आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल राधाकृष्णन हे भाजप संघटनेचे निष्ठावंत आणि विश्वासू चेहरा मानले जातात आणि दक्षिण भारतात आपल्या पक्षाचं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी भाजपच्या रणनीतीचा हा एक भाग मानला जातोय. तर दुसरीकडे सुदर्शन रेड्डी हे न्यायव्यवस्थेत त्यांच्या प्रामाणिक आणि निष्पक्ष प्रतिमेसाठी ओळखले जातात. संविधान आणि लोकशाही मूल्यांचं रक्षण करण्यासाठी काम करत असल्याचा दावा विरोधकांनी केला आहे. राजकारण आणि न्यायव्यवस्थेतील या थेट संघर्षामुळे ही निवडणूक आणखीन ऐतिहासिक बनलेली आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये एनडीएचं पारडं जड आहे. लोकसभेत एनडीएच्या खासदारांची संख्या 293 आहे. राज्यसभेत हाच आकडा 130 इतका आहे. 2 नामांकित सदस्य आहे. एनडीएकडे एकूण 435 खासदार आहे. निवडणुकीमध्ये 783 खासदार भाग घेणार आहे. 392 हा बहुमताचा आकडा आहे. एनडीएचा विजय हा जवळजवळ निश्चित आहे.
संजय राऊत असं म्हणाले की एनडीएचे उमेदवार पडणार आहेत, आम्हाला जास्त मतदान मिळणार आहे, अशा पद्धतीचे वक्तव्य केलेत. मग मला वाटतं संजय राऊतांनी का नाही या निवडणुकीला उभं राहिलं? कशाला त्या बिचाराला बळीचा बकरा बनवायचा?
उपराष्ट्रपति का टेन्योर काट कर इन लोगों ने एक नए वाइस प्रेसिडेंट का चयन करने की सोची है. ये भारतीय जनता पार्टी की तरफ से हुआ है. तो बाकी सारे दल वो किस तरफ वोट करेंगे उसी से स्पष्ट हो जाएगा कि वो सही में संविधान विरोधियों के साथ, ताकतों के साथ खड़े हैं या संविधान की रक्षा में वो जुटे हुए हैं. ये ऑपोजिशन वर्सेस गवर्नमेंट नहीं है, ये constitution versus those who do not believe in the constitution.
सध्या लोकसभेत 542 सदस्य आहेत, तर एक जागा रिक्त आहे. राज्यसभेत 239 सदस्य असून 5 जागा रिक्त आहे. त्यामुळे संसदेच्या दोन्ही सदनांमध्ये मिळून एकूण खासदारांची म्हणजेच मतदारांची संख्या 781 आहे. बहुमतासाठी 391 सदस्यांच्या पाठिंब्याची गरज आहे, पण बीआरएस मतदानामध्ये सहभागी होणार नसल्याचं सांगितलं जात आहे. लोकसभेत या पक्षाचा एकही खासदार नसला तरी राज्यसभेत 4 सदस्य आहे. तसं जर झालं तर उमेदवारांना बहुमतासाठी 389 सदस्यांचं पाठबळ लागेल. आता या शर्यतीमध्ये कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. पण लोकसभेत एनडीएचं बहुमत असल्यानं राधाकृष्णन जिंकण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे ही लढत अधिक चुरशीची मानली जाते आहे. Bureau report, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.